मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, ज्योत लावली ज्ञानाची. मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, दिंडी पाहिली विठ्ठलाची. आई बाप तो विठू माऊली, वाट दावली भक्तीची. आई बाप तो विठू माऊली, वाट दावली भक्तीची, वाट दावली भक्तीची. देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची. मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, दिंडी पाहिली विठ्ठलाची. अनाथाचा तो आधार, तेथे दिसला ईश्वर. अनाथाचा तो आधार, तेथे दिसला ईश्वर, तेथे दिसला ईश्वर. देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, ज्योत लावली ज्ञानाची. मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, दिंडी पाहिली विठ्ठलाची. आम्ही लेकर विठ्ठलाची, ओव्या गाऊया संतांच्या. आम्ही लेकर विठ्ठलाची, ओव्या गाऊया संतांच्या, ओव्या गाऊया संतांच्या. गुण गाऊया देवांचे, गुण गाऊया देवांचे. देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची, देहाच्या मंदिरात ज्योत लावली ज्ञानाची. मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, मुक्ताबाईच्या डोळ्यात दिंडी पाहिली विठ्ठलाची, दिंडी पाहिली विठ्ठलाची. धन्यवाद.